आणखी एक महत्वाची बातमी आहे, ती देखील आपण इथे पाहणार आहोत. दुसऱ्या टप्प्याचं मतदान खरं तर सुरू आहे. भाजपाचे नेते भूपेंद्र यादव यांच्यावर बूट फेकण्यात आलेला आहे. पत्रकार परिषदेच्या दरम्यान यादव यांच्यावर हा बूट फेकण्यात आलाय. भूपेंद्र यादव यांची ही पत्रकार परिषद सुरू होती आणि त्याच वेळेला पत्रकार परिषद संपल्यानंतर भूपेंद्र यादव यांच्यावर बूट फेकण्यात आलाय. भूपेंद्र यादव यांची पत्रकार परिषद ही सुरू होती आणि ही पत्रकार परिषद संपल्यानंतर त्यांच्यावर बूट फेकण्यात आलाय. ज्यांना हा बूट फेकलेला आहे त्याला देखील त्यानंतर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. हीच व्यक्ती आहे ज्यांना भूपेंद्र यादव यांच्यावर बूट फेकला होता. कारण समजलेलं नाही, मात्र ही पत्रकार परिषद सुरू होती. पत्रकार परिषद संपल्यानंतर भूपेंद्र यादव यांच्यावर हा बूट फेकण्यात आला. बूट फेकणारी जी व्यक्ती आहे त्याला देखील आता पोलिसांनी इथे ताब्यात घेतलेला आहे. पत्रकार परिषदेसाठी पत्रकारांची गर्दी या ठिकाणी होती, कॅमेरे लागलेले होते आणि त्याच वेळेला भूपेंद्र यादव यांच्यावर हा बूट फेकण्यात आलाय. नेमकं कारण समजू शकलं नाही की या बूट फेकण्यामागचं, मात्र या व्यक्तीला त्यानंतर ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
डिटेल घेऊन नंतर आपण पाठवलं जाते आणि त्यानंतर या प्रकारची घटना प्रेस कॉन्फरन्स फक्त पत्रकारांना एंट्री असते, तरी देखील हा एक व्यक्ती अननोन होता आणि तो अशा प्रकारे पत्रकार परिषद आला आणि त्यांनी ऑल ऑफ सडन या प्रकारचा जो आपला शू काढून GVL Narasimha Rao यांच्यावर throw केला.
Yet another attempt by another Congress-inspired person who comes in here to show the same kind of mentality.
नक्कीच वैशाली, आपण पाहतो भाजपचे नेते GVL Narasimha Rao यांच्यावर हा बूट फेकण्यात आलाय. पत्रकार परिषद संपल्यानंतर हा बूट फेकण्यात आलेला आहे.
The same kind of mentality. I think I would request all of you to please continue sitting here. We would, because we won't get deterred by these criminal element, condemnable action on the part of, this was a condemnable action on the part of the Congress party. This is yet another attempt by another Congress-inspired person who comes in here to show the same kind of mentality. The same kind of mentality. I think I would request all of you to please continue sitting here. We would, because we
भाजपचे नेते GVL Narasimha Rao यांच्यावर हा बूट फेकण्यात आलेला आहे. असे प्रकार आपण आता वारंवार पाहिलेले आहेत. हे काही प्रकार आत्ताचा नवीन नाहीये, मात्र पत्रकार परिषदेमध्ये अशा प्रकारे बूट फेकणं जी कांताताई,
नाही, अशा घटना तर अनेक ठिकाणी आपण पाहतोय, म्हणजे घडायला लागलेल्या आहेत. म्हणजे मग मारामारी असेल, बूट फेकणं असेल, परंतु पत्रकार परिषदेला जर पत्रकारच समोर हजर असतील तर मग कोणी पत्रकाराने तो मारला का, वैयक्तिक काही त्यांचा असू शकेल. आणि आता इथे त्यांनी सांगितलं की आधी सांगितलं की भूपेंद्र यादव यांना बूट फेकून मारलं, नंतर आता ते दुसरं नाव म्हणजे त्या ठिकाणी येते. हा, परंतु मग कोणाला मारायला गेले ते दुसऱ्या कोणाच्या अंगावर गेला का, म्हणजे हे सुद्धा असतं.
GVL Narasimha Rao. पण मात्र कांताताई, निवडणूक सुरू आहे आणि अशा वेळेला असा हा प्रकार षडयंत्र आहे असं वाटतं?
नाही, निवडणुकीच्या वेळेला काय षडयंत्रही असू शकतं किंवा परंतु म्हणजे राग व्यक्त करण्याची आता ऐन वेळेला काय हातात असेल तर त्याने बूट काढून तो फेकला असेल, परंतु अशा पद्धतीने आज निवडणुकीचा दिवस आहे, मतदानाचा दिवस आहे, याचे विपरीत परिणाम होऊ शकतात, याचा विचार आपण आपली कृती जी काही कशी करतो योग्य अयोग्य तर विचार करून आपण केलं पाहिजे ना.
जी नीलाजी,
मला असं आश्चर्य वाटतंय की या रीतीचं कृत्य हे एक ज्याला अँटी सोशल एलिमेंट्स असतात ते समाज विघातकच असतात असं मी मानते. आपला राग व्यक्त करायला अनेक माध्यमं आहेत खरं, पण त्याचा उपयोग न करता जिथे प्रसिद्धी मिळेल तिथे काहीतरी हे करणं हे
अनेक मग
म्हणजे तुम्हाला असं वाटतं प्रसिद्धीचं स्टंट आहे हा, पब्लिसिटी स्टंट?
असू शकतो. पण मला आश्चर्य प्रवक्त्यांचं वाटतं, जे बोलतायत ते म्हणाले की Congress चा एक नीती असू शकते, म्हणजे जिथे जळी स्थळी काष्टी आता Congress पक्षच दिसतोय का?
असू शकत नाही काय
इथे काय Congress पक्षाचा प्रश्न आहे? जे समोर बसलेले पत्रकार आहेत त्यातलं कोणीतरी हे केलं, अजून ते षडयंत्र आहे का याच्यावर चर्चा झालेली नाही. अशा वेळी एक जबाबदार पत्रकार व्यक्ती, अनुभवी पत्रकार परिषदेला संबोधित करणारी व्यक्ती जेव्हा असं म्हणते, मला फार निषेधार्ह वाटतं.
नक्कीच निलालीमाई, मात्र मात्र याचा निषेध करायलाच हवा. ही जी घटना आहे निषेधार्हच आहे.
घटना निषेधार्ह आहेच, पण जी जबाबदार व्यक्ती बोलतेय त्यांनी Congress पक्षाचं अशा रीतीने नाव घेणं हे पण निषेधार्ह आहे.
कांताताई, Congress वर
नाही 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 घटना म्हणजे निषेध आहे आणि ते अजून ठरायचं की ज्याला पकडलंय की ज्याने तो बूट फेकलाय तो पत्रकार आहे की कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता आहे.
नक्कीच. मात्र कांताताई, त्या आधीच Congress चं षडयंत्र असं म्हटलंय त्यांनी.
हा, त्यांनी असं नाही म्हणायला पाहिजे होतं, कारण ते सिद्ध व्हायचंय अजून कुठल्या पक्षाचं किंवा काय.
एक्झॅक्टली.
जी नक्कीच. सूरज,
जी घटना झाली ती निषेधार्थच आहे, पण या घटनेमागे काही विचार करायला लावणाऱ्या गोष्टी आहेत की ज्या पद्धतीनं गडकरी साहेबांनी काही दिवसापूर्वी म्हणले होते की लोकांना जास्त स्वप्न दाखवाल तर लोक तुम्हाला मारायला लागतील. कदाचित जास्त स्वप्न दाखवलेले कोणी स्वप्नभंग झालेलाही व्यक्ती असू शकेल की ज्यानं स्वप्न दाखवले सरकारने पूर्ण नाही झालं. आज कुठल्या जी घटना झाली ती अयोग्यच आहे, त्याचा निषेधच आहे. पण हे स्वप्न दाखवून जर कोणी ज्या पद्धतीने जे कृत्य घडले, स्वप्न दाखवणारा व्यक्ती किंवा स्वप्न बघितलेला व्यक्ती असेल तर मला वाटतं कुठेतरी आला पाहिजे.
खूप मोठी गोष्ट सूरजने आता जो काही मुद्दा मांडला इथे,
नाही नाही, सूरजनी जे बोललात, परंतु या ठिकाणी आज निवडणूक होतीये आणि ही निवडणूक होत असताना हे स्वप्न आज कशाला दाखवतील की मतदान कशा पद्धतीने.
नाही नाही, त्यांनी गडकरींच्या वाक्याचा एक दाखला दिला कांताताई इथे की तुम्ही जर खूप स्वप्न दाखवलीत तर लोक तुम्हाला असं मारतील.
नाही नाही नाही, मला बरोबर, अगदी बरोबर आहे. गडकरी आपल्यालाही माहिती आहे, मोकळेपणाने बोलतात, ते एकदम पारदर्शी आहेत, जे मनात येतं ते बोलतात. पण आज या ठिकाणी जी घटना घडली आहे ते आज निवडणुकीचा दिवस आहे, त्यांनी मतदानाच्या दृष्टीने म्हणजे पत्रकार परिषद घेतली आहे का की कुठल्या भागात काय होऊ शकतं, तर ते कारण आज स्वप्न दाखवायचा प्रश्नच या ठिकाणी येत नाही, आज निवडणुकीचा दिवस आहे,
जे जे नक्कीच. दादाभाऊ, हा कुठला राग अशा प्रकारे व्यक्त करण्याचा?
नाही, आता काय आहे, ती व्यक्ती मेन म्हणजे पत्रकार आहे की कार्यकर्ता आहे, तोपर्यंत जोपर्यंत ते खरं ठरत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर बोलू शकत नाही.
बोलू शकत.
घटना ही निषेधार्ह आहे, परंतु मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं चव्हाण साहेबांनी सांगितलं की ज्या पद्धतीने अपेक्षा दाखवल्यात आणि आपण सोशल मीडियावर, टीव्हीवर आज बघतोय की अनेक भाजपच्या लोकांना लोक मारतायत, लोक एकाच्या तर गळ्यामध्ये चपलेचा हार घातलेला आहे, त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. जर तो कार्यकर्ता असेल तर तो असंतोष असेल, तो पत्रकार असेल तर त्याचे काहीतरी दोघांचा वैचारिक मतभेद असेल आणि ते ती घटना घडली, किंवा जे लिमे मॅडम सांगितलं हा एक पब्लिक प्रसिद्धीचा स्टंट पण असू शकतो.
बरोबर, नक्कीच निषेधार्ह घटना आहे. आपल्या बरोबर शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर nilam gorhe देखील सहभागी झालेले आहेत या चर्चेमध्ये. नीलमताई, घटना मी तुम्हाला पूर्ण सांगते. भाजपच्या मुख्यालयामध्ये एक पत्रकार परिषद सुरू होती. GVL Narasimha Rao यांच्यावर हा बूट फेकण्यात आलेला आहे. व्यक्ती कोण आहे माहिती नाही, मात्र डॉक्टर असल्याचं कळतं त्याच्या व्हिजिटिंग कार्ड वरून, आणि त्यांना बूट फेकून मारलाय नरसिंह राव यांच्यावर.
याच्यापूर्वी पण अशा घटना घडलेल्या आहेत. तुम्हाला लक्षात असेल की मनमोहन सिंगजी यांच्या कार्यक्रमामध्ये घटना घडली आहे. शरदराव पवार यांच्यावरती सुद्धा एका माणसाने श्रीमुखामध्ये त्यांच्या मारलेली होती, गेल्या निवडणुकीच्या वेळची गोष्ट आहे. आणि त्यामुळे अशा वेळेला काही ते असं सापडलं होतं त्या आरोपीमध्ये पूर्वीच्या एका अशा घटनेमध्ये की त्या व्यक्तीला अशा मोठ्या नेतृत्व करणाऱ्या माणसाला जाऊन असं चप्पल मारायचा छंदच होता. म्हणजे तो प्रत्येक ठिकाणी 4-5 वेळा अशा गुन्ह्यात सापडलेला होता आणि जर का चप्पल मिळाली नाही तर मिनरल वॉटरची बाटली किंवा असं काहीतरी तो फेकून मारायचा. काही काही गोष्टींमुळे राग असू शकतो कोणावर तरी किंवा संपूर्ण जगावरचाच राग असू शकतो, स्थानिक पातळीवरचे काहीतरी लोभ राग असू शकतात. आणि आता जसं म्हणाले आपले सहकारी की माझ्यासमोर स्क्रीन नाहीये, तर की एखाद्या मुद्दाम लक्ष वेधण्याचा सुद्धा प्रकार असू शकतो. आणि अशा लोकांना माहिती असतं की आपल्याला पकडणार आहेत. काही वेळेला जनरल लोकांच्या सभेत सुद्धा लोक अशा गोष्टी करतात, काहीतरी वस्तू फेकणं वगैरे या गोष्टी करतात.
त्यामुळे मला असं वाटतं की अशा घटनांच्याकडे एक आपल्या समाजामधलं एक असंतोषाचं साधन म्हणून पाहून सोडून दिलं पाहिजे. त्याच्यावर फेकलं जातं, त्या माणसाने सुद्धा जिव्हारी लावून घेण्यासारखं त्यात काही नाहीये हे म्हणणं आपल्याला सोपं आहे, पण प्रत्यक्षामध्ये असणाऱ्या निवडणुकीवरून लक्ष विचलित करण्याचा सुद्धा हा उद्योग असू शकतो आणि त्यामुळे त्याची कारणांच्या मुळामध्ये जाऊन त्याचं स्वरूप काय, काय कुठलं आहे हे बघितल्याशिवाय खरोखर त्याच्यावर जास्त भाष्य करणं योग्य होणार नाही.
नक्कीच
परंतु ही घटना निषेधार्ह आहे आणि कोणीही अशा पद्धतीने या घटना करू नये असं मला वाटतं.
नक्कीच नक्कीच. आणि आता ह्या काही घटना अशा नवीन नाही आहेत. आतापर्यंत आपच्या अरविंद केजरीवाल यांच्यावर देखील अशाच प्रकारे बूट फेकण्यात आला होता. पी चिदंबरम यांच्यावर अशा प्रकारे बूट फेकण्यात आला होता. शरद पवारांवर देखील एका कार्यक्रमानंतर. म्हणजे कार्यकर्त्यांचा किंवा लोकांचा रोष कशा प्रकारे व्यक्त होईल आपण सांगत नाही, मात्र अशा प्रकारे रोष व्यक्त करणं हे खरं तर निषेधार्हच आहे. मग तो कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असो किंवा कोणीही व्यक्ती असो. सध्या ही बातमी मी तुम्हाला सांगते, भाजपच्या मुख्यालयामध्ये ही पत्रकार परिषद सुरू होती. GVL Narasimha Rao ही पत्रकार परिषद घेत होते. पत्रकार परिषद सुरू असतानाच समोर बसलेल्या एका व्यक्तीनं आपला बूट फेकून त्यांच्यावर मारलेला आहे.
हा
त्यानंतर स्वतःच्या खिशातली व्हिजिटिंग कार्ड जी आहे ती देखील त्यांनी त्या ठिकाणी उडवलेली आहे.
नाही, यादव आहे, गुप्ता नाही आहे. भूपेंद्र यादव पदाधिकारी आहे, राष्ट्रीय पदाधिकारी.
आणि त्या व्हिजिटिंग कार्डवर साधारणतः शक्ती सिंग असं काहीतरी नाव आहे, डॉक्टर आहे ही व्यक्ती असंही कळतं.
हो, खरं तोच आहे.
मात्र पत्रकारांमध्ये बसल्यामुळे पत्रकारच असावा असं बहुतेकांना वाटत होतं.
पण ते काय असं काय कळत नाही.
त्या व्यक्तीला आता ताब्यातही घेण्यात आलंय. बूट फेकणारी जी व्यक्ती आहे ती कानपूरमधली आहे आणि ते डॉक्टर आहेत असंही कळतं. डॉक्टर असलेल्या एखाद्या व्यक्तीला अशा प्रकारे आपला संताप व्यक्त करावा किंवा इतक्या आतताईपणानं बूट फेकून मारावा हे नक्कीच निषेधार्ह आहे. शक्ती भार्गव असं या व्यक्तीचं नाव आहे आणि या शक्ती भार्गवला आता पोलिसांनी ताब्यातही घेतलेला आहे. नक्की त्यांचा काय रोष होता, काय त्यांचं म्हणणं होतं किंवा काय मतभेद होते त्यांचे GVS Narasimha Rao यांच्या संदर्भामध्ये किंवा त्यांच्या बोलण्यामधून जी काही पत्रकार परिषद होती त्यावर काही रोष होता का हे मात्र समजू शकलं नाहीये. संपूर्ण घटना जी आहे ही CCTV मध्ये कैद झाली आहे. सगळे पत्रकार या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित होते. ताब्यात घेतलेली ही व्यक्ती कानपूरची रहिवासी आहे. व्हिजिटिंग कार्ड देखील त्यांच्याजवळ मिळाले, त्यांनी स्वतःच त्या ठिकाणी उडवली होती. शक्ती भार्गव असे या बूट फेकणाऱ्याचं नाव आहे. बूट फेकणाऱ्याला त्यानंतर बाहेर काढण्यात आलेले आहे. भाजपच्या मुख्यालयामध्ये कोणतीही पत्रकार परिषद असेल तर I card शिवाय पत्रकारांना देखील त्यामध्ये प्रवेश दिला जात नाही. त्यांचं पूर्ण चेकिंग केलं जातं तिथे आणि त्यानंतरच पत्रकार परिषदेसाठी सोडलं जातं. भाजपचं मुख्यालय हे अगदी हायटेक असं कार्यालय या ठिकाणी मानलं जातं.
भाजपचे नेते GVL Narasimha Rao यांच्यावर हा बूट फेकण्यात आलेला आहे. कानपूरचा रहिवासी आहे शक्ती भार्गव. शक्ती भार्गव हा एक डॉक्टर देखील आहे. व्हिजिटिंग कार्ड त्यांच्याकडे सापडलेली आहे, पुष्टी होऊ शकली नाही. अधिक माहिती आपण घेऊयात आमच्या प्रतिनिधी काम्या भट्टाचार्य यांच्याकडून. काम्या, काय माहिती मिळते या शक्ती भार्गव संदर्भात?
भाजपच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये अचानक एका व्यक्तीने जुता उचलून ते मारलं आणि GVL Narasimha Rao हे जे प्रवक्ता आहेत ते प्रेस कॉन्फरन्स करत होते. मात्र मध्येच हा जो शक्ती भार्गव नावाचा व्यक्ती आहे अशी त्याची ओळख पटली आहे, त्याने जुता उचलून फेकलाय आणि त्याला आता ताब्यात घेतलाय पोलिसांनी.
या लोकांचं सामान तिकडे ठेवलं.
जी पुढची इन्व्हेस्टिगेशन आहे ती सुरू केली आहे. मात्र हा कानपूरचा राहणारा आहे शक्ती भार्गव असा प्राथमिक जी माहिती आहे ती समोर आली आहे आणि आता त्याला कमला मार्केट पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलेत. काय मॅटर होता ते आतापर्यंत कळालं नाही, कशामुळे तो रागावला होता आणि तो पत्रकारही नव्हता आणि पत्रकार नसल्यामुळे तो BJP मुख्यालयाचा आत कसा काय आला याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. मात्र आता जी पुढील कारवाई आहे, पुढील तपासणी ती सुरू आहे.
जी नक्कीच काम्या, आपण इथे पाहतोय की कशा प्रकारे ही सगळी घटना घडलेली आहे. अचानकपणे पत्रकार परिषदेमध्ये एखादी व्यक्ती उठते आणि बूट मारते एखाद्या समोरच्या वक्त्यांवर आणि त्यामुळे एक गोंधळ या ठिकाणी निर्माण झाला. शक्ती भार्गव याला सध्या ताब्यात घेण्यात आलेला आहे. भाजपचे प्रवक्ते आहेत नरसिंहराव यांच्यावर हा बूट फेकण्यात आला होता. शक्ती भार्गव हा कानपूरचा रहिवासी आहे आणि तो डॉक्टर असल्याचंही कळतं. बूट फेकणाऱ्याजवळ एक व्हिजिटिंग कार्ड देखील सापडलं होतं. ब्रिटिश इंडिया कंपनीमध्ये 14 लोकांनी आत्महत्या केली होती, 14 कर्मचाऱ्यांनी, आणि या सगळ्याचा राग जो आहे तो शक्ती भार्गव यांना अशा प्रकारे काढला असंही म्हटलं जात आहे. शक्ती भार्गव असं कानपूरच्या या व्यक्तीचं नाव आहे आणि ती डॉक्टर असल्याचं देखील कळतं. त्यांनी स्वतःच त्यानंतर आपली व्हिजिटिंग कार्ड जी आहे ती या ठिकाणी फेकली होती. आपल्या सगळ्या या मुद्द्याकडे लक्ष वेधण्याचा कदाचित शक्ती भार्गव यांचा हा प्रयत्न असू शकतो. भाजपच्या मुख्यालयामध्ये ही पत्रकार परिषद सुरू होती आणि सरकारी मिलमधील 14 कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली होती आणि त्याचा राग कुठेतरी शक्ती भार्गव यांना हा काढलेला आहे असंही कळतं. कांताताई, अत्यंत महत्वाची बातमी आहे की सरकारी मिलमधील 14 कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली आणि त्याचा राग या शक्ती भार्गवनं अशा प्रकारे काढलेला आहे.
त्यांनी आता हे सांगितलं का म्हणजे असं?
हा, म्हणजे जी काही प्रतिक्रिया घेतली त्याची, त्याच्या फेसबुक पेजवर सुद्धा अशा प्रकारची प्रतिक्रिया त्यानं दिली आहे.
टेम्परेचर बघा ना, 24.
नाही, पण म्हणजे ही राग व्यक्त करण्याची पद्धत नाही ना, कारण त्या ठिकाणी पत्रकार परिषद चालली आहे. आता मुख्यालयात पत्रकार परिषद होतीये, प्रवक्ते किंवा ते आमचे खरं महासचिव आहेत राष्ट्रीय, आणि ते त्या ठिकाणी पत्रकार परिषद यासाठी घेत असेल की काही ठिकाणी विधानसभाच्याही निवडणूक आहेत, लोकसभेच्याही निवडणूक आहेत, आतापर्यंत कुठे कुठे किती मतदान झालं आणि परत अंदाज म्हणजे आपल्याला हवं तिथे मतदान होतंय का किंवा अजून किती टक्के होऊ शकतं, त्यासाठी हे पत्रकार परिषद मतदानाच्या दिवशी 2 वेळा होत असते मुख्यालयामध्ये. तर त्यावेळेला हा विषय किंवा राजकीय विषय यायचं काही कारणच नाहीये, पण कदाचित त्याच्या मनात ती खतखत असेल, ते आत्महत्या ज्या झाल्या त्यांच्या काय म्हणून सुद्धा तो राग व्यक्त झाला असेल, परंतु नक्की काय झाले बुवा त्याचं स्पष्टीकरण उत्पन्न होणं गरजेचं आहे.
नक्कीच नक्की काय झालं कांताताई मी तुम्हाला सांगते. काम्याकडे आपण जाऊयात. काम्या, फेसबुक पेजवर शक्ती भार्गवच्या फेसबुक पेजवर नेमकं काय आहे?
तर फेसबुक पेजवर त्याने टाकलंय, कानपूरमध्ये एक जे टेक्स्टाईल मिल आहे तिथे जे कर्मचारी होते आतापर्यंत 14 जणांनी आत्महत्या केली आणि त्याचा राग मनात धरून तो प्रेस कॉन्फरन्समध्ये मध्येच घुसला आणि तो पत्रकारही नव्हता, तो कशा प्रकारे आतमध्ये आला याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. मात्र ही जी प्रेस कॉन्फरन्स होती ती साध्वी प्रज्ञाला कशा तिकीट देण्यावर अनेक जणांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं, मात्र त्याच्याबद्दल खुलासा करणार होते का तिकीट दिलं गेलं त्याबद्दलही पत्रकार परिषद सुरू होती आणि मध्येच त्याने जो बूट आहे तो उचलून फेकला आणि नंतर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि आता कमला मार्केट पोलीस स्टेशनमध्ये जो पुढची तपासणी आहे ती सुरू आहे.
त्यांचा आधीच मध्येच येतो, मध्येच येतो.
नक्कीच काम्या, त्याचं नेमकं म्हणणं तरी काय होतं, कोणत्या कंपनी संदर्भात त्याचं हे म्हणणं आहे आणि का त्यानं इतकं आता तरी पाऊल उचललं?
त्याच्या मनात हा जो राग आहे तसं त्याने फेसबुक पोस्टवर टाकला आहे, कदाचित तोच राग धरून तो आला असेल आणि त्याची जी विनंती आहे ती आधी सुनावणी झाली नव्हती आणि पत्रकारही नव्हता, तो मध्येच आला बसला तिथे आणि प्रेस कॉन्फरन्स सुरू झाली थोड्या वेळातच त्याने जो बूट आहे तो उचलून फेकला.
नक्कीच धन्यवाद काम्या एकूणच माहितीबद्दल. सरकारी मिल आहे आणि त्यामध्ये जवळपास 14 कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. तसंच 2017 पासून इथल्या कर्मचाऱ्यांना एक पैसाही पगार मिळालेला नाही आणि त्याचा राग जो आहे तो शक्ती भार्गवनं अशा प्रकारे काढलेला आहे. शक्ती भार्गवच्या फेसबुक पेजवर त्याच्या प्रोफाईलमध्ये ही सगळी माहिती जी आहे ती आपल्याला मिळालेली आहे. अधिक अपडेट घेण्याचा आपण प्रयत्न करतोय, तसंच प्रतिक्रिया देखील घेणार आहोत. एक छोटासा ब्रेक इथे घेऊयात आणि आपण लगेच परत येऊया. यांच्या पत्रकार परिषदेमध्ये ही सगळी घटना घडलेली आहे. सरकारी मिलमधल्या 14 कर्मचाऱ्यांच्या आत्महत्येचा राग त्यांनी अशा प्रकारे काढलेला आहे. ज्या व्यक्तीने ही चप्पल फेकली आहे त्याला लगेच तिथे असलेल्या अन्य लोकांनी पकडलं आणि ते बाहेर घेऊन गेले. 3 वर्षात कंपनीतील 14 कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्यात आणि 2017 पासून या कंपनीमध्ये कर्मचाऱ्यांना पगार मिळालेला नाही आणि याचा सगळा राग शक्ती भार्गवनं या पत्रकार परिषदेमध्ये अशा प्रकारे बूट फेकून काढलेला आहे. शक्ती भार्गव हा कानपूरचा रहिवासी आहे, ते स्वतः डॉक्टर आहेत. भाजप प्रवक्त्यांवर त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये बूट फेकलेला आहे.
Condemnable act.
त्यानंतर GVL Narasimha Rao यांनी मात्र हे Congress चं षडयंत्र असावं अशा प्रकारचा आरोप केलेला आहे. शक्ती भार्गव याला त्यानंतर पोलिसांनी आपल्या ताब्यात घेतलेला आहे. दोन्ही दृश्य आपण इथे पाहतोय. GVL Narasimha Rao या ठिकाणी पत्रकार परिषद घेत होते आणि त्याच वेळेला हा बूट फेकण्यात आला त्यांच्यावर. अचानकपणे अशा प्रकारे बूट फेकण्यात आल्यानंतर तेही थोडेसे भांबावले, मात्र आजूबाजूला असलेल्या लोकांनी शक्ती भार्गव याला लगेच ताब्यात घेतलेलं आहे. ही ती व्हिजिटिंग कार्ड आहेत जी त्यांनी या पत्रकार परिषदेच्या दरम्यान फेकली होती. त्यामध्ये डॉक्टर असा त्यांचा उल्लेख आहे. भार्गव हॉस्पिटल असं देखील या कार्डवर आपल्याला पाहायला मिळतंय. यावरचा ऍड्रेस देखील आहे. म्हणजे पूर्ण विचारांती त्यांनी हे कृत्य केल्याचं कळतं. MS आहेत डॉक्टर शक्ती भार्गव आणि सरकारी मिलमध्ये कर्मचाऱ्यांच्या आत्महत्या झाल्या त्या संदर्भातला हा राग त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. सर्जन आहे ही व्यक्ती.
कौन है रे ये?
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.